श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अधिक मास म्हणजे काय व त्याला एवढं महत्त्व का आहे याचीच माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. सण हे चंद्रावर अवलंबून आहेत आणि ऋतू हे सूर्यावर अवलंबून आहे. आपल्या कालगणनेत चांद्र आणि सौर पद्धतीचा उत्तम असा मेळ घातलेला आहे आणि या गणितावरून येणारा जास्तचा जो महिना असतो तो म्हणजे अधिक मास असतो व कमी झालेला जो महिना असतो त्याला क्षयमास असं म्हटलं जातं. सूर्य एका राशीमध्ये असताना जर दोन चांद्र महिन्यांचा प्रारंभ झाला तर पहिला येणारा महिना जो असतो तो अधिक मास असतो व दुसरा तोच असणारा महिना हा निजमास असतो. ज्या ज्या चांद्र महिन्यात सूर्याचा राशी बदल हे होत नाही तो अधिक मास. या अधिक मासात 33 या संख्येला विशेष महत्त्व म्हणजेच प्राधान्य आहे. अधिक महिन्याचा आणि 33 अंकांचा संबंध काय? तर एका चांद्रवर्षात 360 तिथी असतात आणि एका सौर वर्षात 371 तिथी असतात. म्हणजेच प्रत्येक चांद्रवर्ष हे सौर ऊर्जेपेक्षा 11 तिथीने लहान आहे. आता प्रत्येक वर्षात 11 तिथी जर कमी झाल्या तर 11 या संख्येप्रमाणे 3 वर्षात 33 तिथी कमी होतात आणि 33 तिथी ज्या कमी होतात त्या कमी तिथींचा योग्य मेळ बसावा म्हणून एक महिना हा वाढीव धरण्यात येत असतो आणि त्या वाढीव येणाऱ्या महिन्यालाच अधिक मास म्हणजेच धोंडा मास असंही म्हणतात. दोन अधिक मासात कमीत कमी 27 महिने व जास्तीत जास्त 34 महिने जे आहे ते अंतर असतं. तर आता अधिक मासात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत? तर बघा, अधिक मासात नित्य व बघा जी कामे आहेत ती करायची म्हणजेच काय, तर नामकरण, अन्नप्राशन इत्यादी कामे करावी. परंतु बघा, देव प्रतिष्ठापना, उपनयन, विवाह आहेत, लग्न आहेत, वास्तुशांती आहे, गृहप्रवेश इत्यादी कामे करू नये असं शास्त्रात सांगितलं आहे. त्याचबरोबर लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य हे अधिक मासात करू नये. या महिन्यात विवाह, नामकरण, श्राद्ध, मुंडन, बघा कान टोचणं, गृहप्रवेश करणं ही शुभ कार्य देखील टाळावीत. या महिन्यात गहू, तांदूळ, मूग, तीळ, वाटाणा, राजगिरा, काकडी, केळी, दूध, तूप, दही यात बघा, त्यानंतर सुपारी आहे, फणस, मेथी या पदार्थांचं सेवन करावं. या महिन्यात प्रवास करणं, भागीदारीची कामं करणं, कोर्ट कचेरी करणं, बियाणं पेरणं, झाडं लावणं, दान करणं, सामाजिक कामं करणं, सेवा करणं, तर बघा ही कामे, बँकिंग क्षेत्रातली कामे ही उरकून घेणं यात दोष नाही. अधिक मासाला पुरुषोत्तम मास असंही म्हटलं जातं. याविषयी एक कथा सांगितली जाते की अधिक मासाला धोंड्याचा महिना अथवा मलमास असंही म्हटलं जातं. या महिन्यात शुभकार्य केली जात नाहीत, फक्त नैमित्तिक कार्यच जे आहेत ती होतात आणि याचं या अधिक मासाला खूप वाईट वाटतं बघा. म्हणून एकदा हताश, निराश, दुःखी झालेला अधिक मास हा श्री विष्णूंकडे गेला व आपली निराशा सांगितली. तेव्हा श्री विष्णूंनी अधिक मासाला श्रीकृष्णाकडे पाठवले. श्रीकृष्णाने मात्र अधिक मासाचे स्वागत करून त्याचे पुरुषोत्तम मास असं नाव ठेवलं आणि सांगितलं, हा सर्वोत्तम मास आहे. लोक या महिन्यात जास्त दानधर्म करतील व त्यामुळे हा मास पुण्यकारक असा मास म्हणून ओळखला जाईल आणि म्हणून याला अधिक मास अथवा पुरुषोत्तम मास असं नाव प्राप्त झालेलं आहे. अधिक मासात विष्णुपूजनाला प्राधान्य आहे. तसेच दान बघा, दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, वेदकालातही न पूयते विषयंती इति अपूप असं वर्णन आहे. गहू किंवा तांदळाच्या पिठात तूप व गूळ मिसळून केलेला विशेष पदार्थ म्हणजे अपूप म्हणजेच अनारस. अधिक मासात 33 अनारशांचा नैवेद्य हा विष्णूंना अर्पण करावा व 33 अनारसे दान करावे असं सांगण्यात आलेलं आहे. विवाह समारंभात कन्यादानाच्या वेळी जावई व मुलगी यांना विष्णू व लक्ष्मी स्वरूप मानून माता पिता त्यांना नमस्कार करतात. त्यामुळे जावई हा विष्णू समानच असतो, म्हणून विष्णुरूपी जावयाला 33 अनारसे दान देण्याची पद्धत पडली आहे. तर बघा, आता पाहूयात किती महिने अधिक येतात. तर सूर्याच्या भासमान गतीमुळे ठराविकच महिने अधिक येतात. जसं बघा, चैत्र आहे, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन हे 9 महिने अधिक अधिक येतात आणि मार्गशीर्ष व पौष हे 2 महिने क्षयमास होतात. राहिला उर्वरित माघ महिना हा मात्र कधीच क्षय किंवा अधिक होत नाही. आता क्षयमास म्हणजे काय? तर कधीकधी एका चांद्र महिन्यात सूर्य 2 राशीत प्रवेश करतो, तो क्षयमास असतो आणि एक क्षयमास आला की त्या वर्षी 2 अधिक मास येतात. चैत्रापासून अश्विन महिन्यापर्यंतचा कोणताही एक महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो, कारण या महिन्यातच सूर्याची गती ही मंद असते व त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला जास्त वेळ देखील लागतो. क्वचित कार्तिक व फाल्गुन महिन्यातली अधिक मास येतो, त्या वर्षी एकाच नावाने 2 चांद्र महिने असतात.
अगोदरचा अधिक मास आणि नंतर लगेच येणारा महिना हा निजमास. एखादा विशिष्ट महिना अधिक मास आला की 19 वर्षानंतर तोच महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो. बघा, प्रत्येक महिन्यात 2 वा अधिक म्हणजेच एखाद्या असा एकादशा असतात आणि त्यातल्या 24 एकादशांपैकी प्रत्येकीला स्वतंत्र नाव असतं. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशांना कमला एकादशी हेच नाव असतं. ज्या वर्षी श्रावण भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास हा 5 महिन्यांचा असतो. अधिक मासात निजमासांप्रमाणेच विनायकी एक संकष्टी, विनायकी चतुर्थी आणि संकष्टी या दोन्ही चतुर्थ्या असतात. अधिक महिन्यात विष्णू देवतेच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. भागवत पुराणाचे वाचन, भागवत कथा सप्ताह, स्नान, दान, जप, तप, आचरण या महिन्यात केलं जातं. ब्राह्मणांना भोजन दान देणं यासाठीही या महिन्यात विशेष उपक्रम केले जातात. तर अधिक महिन्यात विविध मंगल कृत्य करू नयेत असा संकेत रूढ आहे. त्यामुळे या महिन्यात विवाह, मुंज, बारसं असे संस्कार जे आहेत ते केले जात नाही. तसेच नव्या वस्तूंची खरेदी अथवा नव्या कपड्यांची खरेदी देखील केली जात नाही. अनेक ठिकाणी अधिक मासाला धोंड्याचा महिना असंही म्हटलं जातं. नियमित सुरू असलेल्या कालगणनेत आडमुठ्यासारख्या तसेच बघा, आडमुठ्यासारखा मध्येच आलेल्या दगडासारखा म्हणजे धोंड्यासारखा आलेला महिना म्हणून धोंड्याचा महिना असंही एक मत आहे. मात्र धोंडा आणि अधिक हा धोंडा आणि अधिक मास यांना जोडणारा एक खाद्यपदार्थ आहे, त्याला धोंडा असं म्हटलं जातं. नागपंचमीला पुरण घालून चौकोनी पदार्थ केला जातो, त्याला दिंड म्हणतात आणि तोच पदार्थ मराठवाड्यात गोड लाडवासारखा केला जातो किंवा धोंड्यासारखा वळून उकडला जातो, त्याला धोंड्याचा नैवेद्य म्हणतात. जेवताना जावयाला आग्रहाने धोंडे खाऊ घातले जातात आणि त्याच्या रूपाने नारायणाने धोंड्याचा नैवेद्य स्वीकार केला असं समजतात. या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये, मांसाहारपासून दूर राहावं. अधिक मास पाळणाऱ्या स्त्री पुरुषांनी महिनाभर एक भुक्त राहून पुरुषोत्तम व्रत करावं. पुरुषोत्तम व्रत कसं करावं याची माहिती आपल्या चॅनलवर येईलच. पुरुषोत्तम व्रत बघा, अधिक मासात प्रत्येक दिवशी अधिक मास पोथी सकाळी, दुपारी, संध्याकाळी वाचावी, अगर ऐकावी, निदान सोयीप्रमाणे एकदा तरी तसं करावं. यावर्षी 17 मे 2026 ते 15 जून 2026 असा ज्येष्ठ महिना हा अधिक मास आहे. तर मी आशा करते की तुम्हाला ही अधिक मासाची माहिती नक्की आवडली असेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.